अरे आवडली नक्की?
बस.
ओ आवडलं का हो?
हो, खूपच छान.
<laughs> खूपच छान. आणि मॅच बघता बघता त्यांना कशाची क्रेविंग होईल काही सांगता येत नाही. आता झाले ते 8 वाजले ते. आणि बरं मला मम्माला खायचंय अजून, लक्षात राहू द्या. काय काय हो? हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जावो, तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि या सुंदरशा ब्लॉगला सुरुवात सुद्धा करते. तर आज आहुंची फरमाईश होती की चहापुरीचा बेत कर म्हणून. माझं चाललेलं उपमा वगैरे करावा, पण हे म्हटले कालच पोहे खाल्लेत आणि आज चहापुरी खावीशी वाटतीये. सो आज आम्ही चहापुरी खाणार आहे. आणि आदूला खूप गडबड झाली आहे. आदूला असं झालंय कधी होईल. चहा वगैरे करून झालाय आणि ते पुऱ्या सुद्धा जवळपास झालेल्या आहेत. आदुडीची एक खाऊन झाली आहे. छोटी पुरी आदूसाठी छोटी पुरी केली होती. आणि सारखं सारखं हे नको म्हणतात तेलकट, त्यामुळे मग सारखं सारखं पुऱ्या वगैरे करत नाही मी. पण कधीतरी यांना खूप आठवण आली पुरीची की मग आम्ही करतो. तर ठीक आहे, आज धुलिवंदन आहे आणि सगळ्यांना धुलिवंदनच्या खूप साऱ्या शुभेच्छा. बघू चालले संध्याकाळी काहीतरी करूया, चिकन किंवा मांडी वगैरे. आणि मुलांना खोकला आहे म्हणून पुरी नको म्हणत होते मी, पण हे म्हटले नाही मला खूपच इच्छा आहे आज पुरीच खायची आहे, मग म्हटलं चला करूया. यांना सुद्धा आज थोडं लो वाटतंय आणि दोघांना पण अजून सर्दी आहे, त्यांची काही सर्दी राहिलेली नाहीये. तर सगळ्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत आणि आता चहा गरम करायला ठेवलाय. आता चहा घेणार आणि मस्त पुरीचा आनंद घेणार. खूप दिवस झालं मी पण खाल्ल्या नव्हत्या, आवडतात मला सुद्धा. कोणाकोणाला आवडतात ते मला नक्की सांगा. आणि हां, आज धुलिवंदन आहे पण आम्ही खेळणार नाही आहे. त्याचं कारण असं की आरूला खूप सारी सर्दी आहे, आदूला पण आहे आणि यांना सुद्धा थोडी कणकण वाटते. तर म्हटलं उगाच त्यात अजून भर नको घालायला. आनंद एका दिवसाचा होतो आपला, पण परत त्रास नको व्हायला पुढे. आणि त्यातनं त्याच्या एक्झाम आल्या ते उद्या त्याला सुट्टी आहे पण परवा एक्झाम आहे. तर ठीक आहे, चला तुमच्या संग बोलायच्या नादात गॅस चालूच ठेवलेला. तर ठीक आहे, अजून आता फ्रेश वगैरे झाली आहे, फक्त आंघोळ विंघोळ सगळं बाकी आहे. उठून पहिलं खायचं प्यायचं पाहिलंय आणि नंतर मग काम वगैरे आता करणार नाश्ता झाल्यावर. व्हिडिओ कंटिन्यू करा. नवीन असाल तर प्लीज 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 सबस्क्राईब नक्की करा आणि लाईक केलं नसेल व्हिडिओला आत्तापर्यंत तर लाईकसुद्धा करून घ्या. तर चला आता आधी नाश्ता करून घेतो आणि मग तुम्हाला भेटते. तर चहापुरीचा बेत झाला आणि त्यानंतर मग घरातली सगळी कामं आवरायला घेतली. सगळ्यात आधी तर किचन क्लीन केला.
कारण की नुसता नाश्ता झाला तरी मग किचनवरती लगेच पसारा होतो. आणि मग आधी ते सगळं क्लिअर करून घेतलं, त्यानंतर ना मग फरशी पुसली, कपडे वगैरे धुतली, आंघोळ वगैरे झाली. मुलांच्या आंघोळी आज लवकर झाल्या होत्या. आरूचं सकाळपासून चाललं होतं की त्याला होळी खेळायला खाली जायचं आहे म्हणून. मग हे थोडं म्हणजे रागवलेसुद्धा त्याच्यावरती आणि मग तो रडत होता आणि खूप बारीक तोंड करून सारखं खिडकीतनं खाली बघत होता. पण काय करणार, त्यालासुद्धा सर्दी होती म्हणून पाठवणं पण शक्य नव्हतं की थोडा वेळ जाऊ द्या असं सुद्धा म्हणता येत नव्हतं. तर मग ह्यांनी जरा त्याला मोबाईल वगैरे दिलेला की नाही का बाबा थोडा वेळ हवं तर फोन बघ, पण प्लीज बाहेर जायचं नको बोलूस म्हणून. तो सारखाच बोलत होता मला जाऊ द्या ना, जाऊ द्या ना, असं चाललेलं त्याचं. तर ठीक आहे, मग तो पण बसला थोडा वेळ शांत मग मोबाईल दिल्याच्या नंतरनं. आणि हां, आज खूप चाललं होतं, खूप दिवस झालं बिर्याणी केली नव्हती, तर चाललेलं की बिर्याणी करूया. आधी मी म्हटलेलं की चिकन आणूया आणि मग भाजी वगैरे नाही का फक्त चिकनची, पण नंतर ना मग हे म्हटले की नको त्यापेक्षा मग बिर्याणी कर. तर मग म्हटलं ठीक आहे आणि मग बिर्याणीचा प्लॅन ठरला आमचा. आणि मग मी म्हटलं की आता आंघोळ वगैरे झाली की आवरते माझं आणि मग मी जाते. हे घरी असल्यावरती यांना बाहेर जायचा खूप जास्त कंटाळा येतो. हे एकदा घरी आले की मग अजिबात दुकानात वगैरे कुठेच जात नाहीत. खूप जास्त एमर्जन्सी जर असेल तरच ते घरातनं बाहेर पडतात, नाही तर मग एकदा घरी आले की मग कुठे जायला त्यांना खूप जास्त कंटाळा येतो. तर मला म्हटले तू जाशील का, तर मग म्हटलं ठीक आहे, मी आंघोळ वगैरे झाल्यावरती जाईल. आणि काय झालं नंतर ना मग ह्यांनी पाहिलं कॅलेंडरमध्ये, मग हे म्हणतात अरे पण हे पौर्णिमा आज संपणार आहे, म्हणजे आजसुद्धा पौर्णिमा आहे, तर मग नको करूया आपण बिर्याणी. मग माझा थोडासा मूड ऑफ झाला, पण काय करणार, पौर्णिमा म्हटल्यावरती मग काहीच नाही. जरी केलं असतं, केली असती बिर्याणी किंवा चिकन वगैरे काहीही केलं असतं तरी मग ते फ्रीजमध्ये ठेवायला लागलं असतं, पण खाता आलं नसतं, कारण की आम्ही पौर्णिमेला नाहीच खात. त्यामुळे मग तो प्लॅन कॅन्सल करावा लागला. थोडासा मूड ऑफ झालेला, पण मग म्हटलं ठीक आहे जाऊ दे, आता काय करू नाही शकत. तर मग नंतर मग हे म्हटले मग आता काय करशील, मग म्हटलं चला एक छानशी डिश करूया आज, कारण की काहीतरी चांगलं खायचंच होतं, तर मग साधंसं का करायचं ना, म्हणून मग शेवटी ह्याचा प्लॅन ठरवला, शाकभाजी आणि पुरी. आणि व्हिडिओ एडिट करताना अद्वैत शेजारी झोपला आहे आणि हे बाहेर मॅच बघतात ते म्हणून बाहेर जाऊन पण एडिट करता येत नाही, तर त्याच्यात थोडंसं चुळबुळ वगैरे चालू आहे त्याची. तर असं मग शाकभाजीचा प्लॅन ठरला, मग शाकभाजी आणि पुरी करावी म्हटलं. तर मग आता कपडे वगैरे वाळत घालून घेते आणि मग लगेचच स्वयंपाकाला लागणार आहे. रेसिपी शूट करणार आहे मी.
त्यामुळे तो व्हिडिओ तुम्हाला या ब्लॉगमध्ये नाही पाहायला मिळणार, पण उद्या मी अपलोड करणार आहे शाकभाजीचा व्हिडिओ. आणि इथे आत्तासुद्धा हे आरूला समजवत होते की जवळपास 15-20 मिनटं झाले होते त्याने फोन घेऊन. मग ह्यांचं चाललं होतं की बाळा आता खूप वेळ फोन बघितला, मग आता ठेवून दे म्हणून, आणि आपण नेक्स्ट इयर खूप छान होळी सेलिब्रेट करू असं तसं त्यांचं चाललं होतं त्याला सांगणं. आणि त्यांनी ह्या वर्षी अजून काहीच थंड खाल्लेलं नाही आहे, तरी पण त्याला कशी काय एवढी सर्दी झाली काय माहीत. आणि काय होतं आहे ना, म्हणजे दिवसातनं कधी कधी काय होतं, त्याला खाली नेलं की मग तो आल्यावरती आंघोळ करतो आणि मग ज्या दिवशी तो दोनदा आंघोळ करतो ना त्याच्या दुसऱ्याच दिवशी परत त्याला कफ जाणवतो, सर्दी जाणवते. मग नक्की काय चाललं आहे काय माहीत. पण असो, त्याला लवकर फरक पडावा एवढीच स्वामींकडे आता प्रार्थना आहे. आणि चालेल, चला मग व्हिडिओ कंटिन्यू करा. जर नवीन असाल तर प्लीज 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 सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. तुमच्यासोबत बोलता बोलता इथे कपडेसुद्धा वाळत घालून झालेले आहेत. आणि इतर वेळेस खिडकी उघडी नाही ठेवत, पण आज ठेवली होती.
तर खूप उशीर झाला खरं तर, आता 2:10 झालेत आणि फायनली जेवण झाले, शूट वगैरे करून झाले. भाजीची रेसिपी मी अपलोड करणार आहे, त्यामुळे मग ती शूट केली आहे, पण ब्लॉगमध्ये नाही दिसणार आहे तुम्हाला, ती मी नंतर अपलोड करणार आहे, उद्या अपलोड करेल. एवढी छान झाली आहे, एक घास खाऊन बघितलं आहे, खरंच खूप जास्त छान झाली आहे. नक्की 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 करून बघा. आणि यांना आता खूप भूक लागली आहे, भाऊजींना ताट देऊन आले आणि आता आम्हाला बसायचं आहे, तर चला जेवायला बसते आणि मग तुम्हाला भेटते. तर आता आम्ही बसलोय जेवण करायला आणि अद्वैत काय करतोय, पुरी घेतो आणि माझ्या भाजीमध्ये टाकून देतो, नाहीतर मग यांच्याकडे घेऊन चाललंय आता. आरू आवडली नक्की?
हा. हा, नक्की आवडेल.
बस.
ओ आवडलं का?
हो, खूपच छान.
<laughs> खूपच छान. तर अशी केली आहे मी भाजी आणि रेसिपी येईल नक्की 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 बघा.
अयो, हे काय म्हणते?
हो बोल आरू.
नक्की नक्की बघा.
<laughs> आणि आरूचं काय म्हणणं आहे आता? आरू काय म्हणत होता? आरू
नक्की नक्की बघा.
नाही नाही, तू आता काहीतरी म्हणत होता ना बाबांना चहा संघ, काय म्हणत होता 5 वाजता?
पप्पा, दुपारी त्यासोबत मला पुरी पाहिजे.
ओके.
सकाळी पुरी, आत्ता पुरी, परत मग 5 वाजता पुरी, मग घसे काय म्हणतील? हा हा काय म्हणतील घसे आरूचे?
हा. काय? हम्म.
घसा म्हणन बापरे आरू किती तेलकट खातो. आवडली ना आरू?
हम्म.
कपड्यांना हात पुसू नको, नीट जेव. तर चला आता मी पण जेवण करून घेते आणि अद्वैत दाखवते तुम्हाला. इथे येऊन पुरी खातोय असा.
हम्म.
आता आम्हाला जेवण करायचं. इथं बसा, इथं बस, जा दरवाजा लावून ये जा गॅलरीचा. ऐकत नाही. तर ठीक आहे चला आता मी जेवून घेते. आणि त्यात इकडे काही चाललंय, तो डब्बा घेऊन येतो सारखा आणि ते वरती मग चढतो असा त्या ह्याच्यावरती, आणि त्या टीव्ही पाशी बटणं बंद कर चालू कर काय ना काय त्याचं चालू असते. आणि पाण्याचा आज आहे ना मी ह्या भांड्यामध्ये पाणी घेऊन आली आहे, कारण की काय होतं सारखंच उठायला लागतं आणि मलाच उठायला लागतं मग जेवण करताना सारखं कोणाला ना कोणाला पाणी लागतं. मग आज ते भांडच घेऊन बसली आणि असा चढतो बघा. अय चला जेवायचं आता, इकडे ये, आम्ही भूर जाणार आहे बरं का.
आणि कार्टून लावलंय त्याला.
हा, आणि ओके आणि ते होळी खेळायला.
सकाळपासून आरूचं चाललंय होळी खेळायला जायचंय आणि पडला बिडला तर खूप जोरात डोक्याला लागेल म्हणून भीती वाटती. डब्बे आहेत ना मी मांडणीमध्ये ठेवते सारखे उचलून, पण तो घेतो. मग रात्री तर मी आतमध्ये बेडरूममध्ये त्या कपाटावरच नेऊन ठेवलेले. मग काय करणार, पडण्यापेक्षा विचित्र दिसलं तरी चालेल. हे मला म्हणतो ते, अरे ते कसं दिसतंय, म्हटलं कसं पण दिसू दे, पण तो पडण्यापेक्षा ठीक आहे आतमध्येच. आता परत ठेवून देणार आहे आत. हो ना आरू? सकाळी पिठाचा डब्बा आहे तो सकाळी आणलेला बाहेर, तर तो घेऊन बसलाय, सेल घेऊन आलाय आता. तर चला आता जेवण करून घेते आणि मग तुम्हाला भेटते. तर आता जेवण वगैरे झाली आहेत आमची आणि सगळं इथलं उचलून झाले, सगळं क्लीन करून घेतले आणि भांडी घासायची आहेत. भांडी आता म्हटलं नंतर न घासेल, कारण की आत्ताशी काम आवरले आणि आता 3 वाजले ते सगळं आत्ताशी झालं माझं. आणि खूप जास्त छान झाली आहे भाजी खरंच. आरू कशी होती भाजी? आरूने पोटभर जेवलाय आरू पण आणि हे पण, आणि मला पण खूप जास्त जेवण झाले, त्यामुळे असं वाटतंय झोपावं की काय. आता अद्वैतला हे झोपवतात त्या आतमध्ये. बाळा टीव्हीचा आवाज कमी कर म्हणजे तो झोपेल. आणि पेला तसं नको करू, जा बेसिंगमध्ये घासायला टाक. तर हां, खूप म्हणजे खूपच जास्त छान झाली होती भाजी आणि एवढी झटपट सोपी पद्धत आहे एकदम, काही सुद्धा लागत नाही, खूप जास्त सोपी पद्धत आहे. असं नाही का जास्त मिजाज नाही आहे त्या भाजीची आणि खूप जास्त छान होते खरंच. आरूला खूप आवडते माझ्या. तशीच भाजी वाटाणा बटाट्याची सुद्धा छान होते. तर असं उद्या रेसिपी येईलच, नक्की बघा. आणि आता जरा झोपावं म्हटलं, कारण की डोळे अशा आपोआप बंद व्हायला लागले ते. सकाळी 6:30ला उठले होते कारण नसताना, कारण की अद्वैत लवकर उठतो हे आणि आरू झोपले होते दोघे पण. मग अद्वैतला घेऊन बसले, त्याच्यासोबत खेळत वगैरे बसलं आणि मग काहीतरी हे 9, 9:30ला उठले, मग तिथून पुढे नाश्ता वगैरे झाला. तर ठीक आहे चालेल, चला आता थोडासा आराम करते.
मसाला बी पोळी होती.
नाश्त्याला पण पुरी होती ना, आरूची फेवरेट.
हा,
आणि आरूचं म्हणणं आहे की मम्मा परत पण कर 5 वाजता, पण नाही करणार आहे मी, कारण की मग घसा दुखतो आणि मला पण नाही जमत उन्हाळ्यामध्ये जास्त तेलकट खाल्लं की असं कसं तरी होतं.
होळी खेळायची.
हां, होळी खेळायची सकाळपासून चालले होळी खेळायची ना.
हा
हां, ह्या वर्षी काय आरूला वगैरे होळी खेळायला दिलेली नाही आहे कारण की सर्दीमुळे. तर ठीक आहे चला आता थोडासा आराम करतो आणि मग नंतर तुम्हाला भेटतो. इथे चंद्र बघा तुम्ही, किती छान एकदम गोल गरगरीत मस्त दिसतोय. आणि हे झूम केल्यामुळे थोडं फाटतंय. तर इथे ज्या 2-3 लाईटी दिसतात ते, तर एक मिनटं, हा चंद्र आहे आणि इकडे ही लाईट आहे दुसरी, तर हा चंद्र आहे आणि खूप छान दिसतो घरातनं. इथनं पूर्ण त्याच्यावरचं जे आपण म्हणतो ना लिंबोणीचं झाड वगैरे ते सुद्धा दिसतंय अगदी व्यवस्थित, असं छान दिसतंय. तर यांनी आता मॅच लावली आहे आणि मॅच बघत नाहीत किती वेळ, आरूचा अभ्यास घेतात त्या आतमध्ये.
हा, आणि मी पेपर करणार आहे.
आरू
हा, सगळा अभ्यास पेपर करणार आहे आरू.
आणि
आरूचं जे एक्झामचं आहे ते सगळं झालेलं आहे गबस. आणि अजूनही पॅन्ट नाही घातली. पॅन्ट घालून ये जा बाबांकडनं, जा ना पॅन्ट घालून ये.
मी घेऊन
नको थांबू इथं पॅन्ट दे इकडं.
आरू चल या.
जा बाबांकडे जा, जा बाबांना दे जा, बाबांना दे जा हे. तर फेकून देतो इथे. नको अद्वैत, बंद नाही करायचं, ऐकतच नाही, असाच करतो.
ते नाही, ते नाही
तर हा आरूचं एक्झामचं सगळं झालेलं आहे, हे असंच रिव्हिजन म्हणून चालू आहे त्यांचं. आणि मी भाजी चिरतीये. भाजी दुपारी धुवून ह्या पिशवीत ठेवली होती नितळून वगैरे, फ्रीजमध्ये ठेवून दिलेली निथळल्यानंतर ना. आणि मग आता चिरायला घेतली आहे, रिकामा वेळ आहे तर उद्या करायची आहे डब्यासाठी शेपूची भाजी. गबश
ते बी नाही घेणार का?
बंद करायला येतोय तो सारखा सारखा. नको बाबडे, असं ना करू शोनू.
ते मॅच करायला गेला ना आता मध्ये परत पास झाल्यानंतर त्या
आगाऊ पी दे मला एक, पी दे ना मम्माला एक. अरे कॅमेरा हलवला, आगाऊ झालाय. तर ठीक आहे चालेल, चला आता मी भाजी चिरून घेते. आणि अद्वैत त्रास द्यायला लागलाय आता कॅमेऱ्याला, तर मग भाजी चिरते आणि मग तुम्हाला भेटते. कर आता बंद कर.
मग तू पास झाला, तू जिंकला आता.
आरू काय रे,
काय
काय चाललंय?
बल्लू घेतोय आता आणि मारतोय ते.
आरू चांगला गॉगल वगैरे लावून फोन बघतोय हो ना. आणि इकडे जोरदार आमची मॅच चालू आहे, आता IPL चालू आहे. आणि हा इथला टेबल तुम्ही म्हणाल कुठे गेला, तर तो यांनी इकडे ठेवलाय आत्ताच. हा छोटा मुलगा सारखा डबा घेऊन जातो, डबा बघा अजून तिथेच आहे. डबा घेऊन जायचा आणि त्याच्यावर चढायचा टीव्हीसाठी, आणि मग पडायची भीती, त्यामुळे मग यांनी टेबल इकडे शिफ्ट केलाय. तर मुलांमुळे सारख्या वस्तू इकडे तिकडे होत असतात आणि आदुडीचं सारखं काही ना काही चालू असतं. आता सुद्धा काही ना काही फटाफट चालू आहे. यांनी मला सांगितलं आत्ता की फ्रेंच फ्राईज करते का, आता स्वयंपाक झाला होता माझा आणि मॅच बघता बघता त्यांना कशाची क्रेविंग होईल काही सांगता येत नाही. आता झाले ते 8 वाजले ते. आणि इथे मग मी कट करून घेतलेत बटाटे आणि इकडे तळती आता अजून, म्हणजे आताशी पहिलं हे टाकले तळायला. आणि माझ्याकडनं एक गोष्ट की फ्रेंच फ्राईज कडक होतात माझ्याकडनं, म्हणजे बहुतेक जणांचं कसं होतं लूज वगैरे पडतात. तर बघू कधीतरी रेसिपीसुद्धा अपलोड करेल. आता खूप घाईत केले कारण की यांनी अचानक सांगितलं की फ्रेंच फ्राईज करशील का म्हणून, मग त्यामुळे घाईत केले. तर जेव्हा निवांत वेळ असेल तेव्हा नक्की करेल. आणि अद्वैतने लगेच डब्यात नाही ना बिस्किट घेतले बघा, आणि कसा खातोय दाखवते मी. काय काय आदू?
मी विकसित खातो तुला घेऊन ये.
नको आरू थांब, मी तुला आता खाऊ देणार आहे, थांब. कसा डान्स करतोय. <laughs> काय आदू, आता मम्मा खाऊ बनवते ना. मच्छर पायापाशी खूप मच्छर झाले ते आणि गुड नाईट लावलं तरी पण ते येतातच, कुठून येतात त्यांचं त्यांनाच माहीत. तर ठीक आहे, अरे इथे तेलापाशी यायचं नाही. आणि बाहेर गेलेली नाही अजून, म्हटलं करपले की काय माझे फ्रेंच फ्राईज.
मम्मी ओ डाली का तो डाले.
अरे एकदा इकडे बघ. घरामध्ये सुद्धा गॉगल लावून फिरतो हा मुलगा.
आणि मला चष्मा लागेल त्याच्यामुळे मी गॉगल घातलाय.
चष्मा लागल म्हणून गॉगल घातलाय का, कसं बोलतोय बघा.
हा
तर ठीक आहे, चालेल, चला आता
ए मग ते आता खातो.
काही ना काही चालू आहे त्याचं. तर हे पटापट तळून घेते आणि मग तुम्हाला भेटते परत. तर बघू शकतो तुम्ही, अशाच कलरवरती काढायचे आपल्याला फ्रेंच फ्राईज आणि खूप जास्त छान होतात. आता दुसरे टाकले ते मी इथे तळायला. खरंच खूप जास्त कुरकुरीत आणि मस्त होतात. मी नक्की ह्याची रेसिपी आहे ना तुमच्यासोबत शेअर करेल, लवकरच करेल. इथं तुटून पडल्यासारखे तुटून पडल्या ते त्या फ्रेंच फ्राईजवर. आणि आदू नुसता ओरडतोय, नुसता ओरडतोय त्याच्यावर. <laughs> काय रे, ए दादा आला का बघ ना एकदा, जा ना.
कोणता
आपला दादा आलाय का बघ. आदुडे.
दादा होता?
मी मागाशी बघून आले बाळा, कुलूप होतं बघ बरं, आलाय का? आला असेल तर आवाज दे.
जायचं ना टीचर मला.
आलाय का बघ ना, आला असेल तर आवाज दे, दरवाजा हे करशील. आदू काय नुसता सॉस पाहिजे त्यांना नुसता. आलाय नाही आला अजून?
मग दरवाजा आवाज झाला.
हळू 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 लाव, हळू लाव.
अरे नाही ती काचच्या डबा साफ नाही.
हा नाही, तेच मला दरवाजाचा आवाज आला. मी मगाशी पण बघितलं पण नव्हता आला. ऐ
अरे ते लॅपीत असतं खूप लापी लॅपीत लॅपीत.
काय असतं? ट्रॅफिक असतं.
हा
बरं मला मम्माला खायचंय अजून, लक्षात राहू द्या. काय काय हो <laughs>
हळूहळू आम्ही कधी येईल?
दादा ना, हा ना कधी येतोय?
तर असं वाटते तर ट्रेनवर गेलं ना मग
अरे फोन पडला असता आता. <laughs> चला, मला हे दोघं काही ठेवणार नाहीयेत आता. पटकनी मी पण बसते.
आम्ही पटापटा काम देणार.
पटापटा नको खाऊ, खोकला आलाय, बास कर, उठ चल. काय रे ए त्याला फोन हवाय. अरे अंगावर बसतो काय यांच्या? बाबांच्या अंगावर बसतो अद्वैत. ए अद्वैत, आहे का त्याचं लक्ष? त्याचं सगळं लक्ष फोनमध्ये. तर ठीक आहे, चला जेवण वगैरे झालेलं आहे आता. आणि कोथिंबीर निवडली जेवण झाल्यावरती, अजून तिथे तसंच पडलेलं आहे ते सगळं कोथिंबीरचं. आता झाडून घ्यायचं, यांना म्हटलं उठून बसा म्हणजे मी पटकन झाडून घेते आणि मग झोपायला. ह्यांची मॅच चालू आहे आता, त्यांची मॅच संपेपर्यंत ते काही झोपणार नाही आहेत. सकाळी मला उठायचं आहे लवकर, त्यामुळे मग मी झोपणार आहे. आरू फोन बघतोय, फोन जास्त द्यायचा नाही माहिती आहे, पण आता सुट्ट्या आहेत तर सारखाच बघतो. आता उद्या पण त्याला सुट्टी आहे 10वीच्या पेपरमुळे आणि मग परवापासून एक्झाम आहे. तर ठीक आहे, चालेल. आजचा ब्लॉग कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. नवीन असाल तर प्लीज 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 सबस्क्राईबसुद्धा नक्की करा आणि व्हिडिओला जर आतापर्यंतसुद्धा लाईक केलं नसेल तर एक लाईक नक्की करा. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप सारे मनापासून धन्यवाद तुमचे. आणि असाच सपोर्ट राहू द्या, असेच व्हिडिओ पाहत जा आणि कनेक्ट राहा. उद्या जी रेसिपीचा व्हिडिओ जो येणार आहे तो पाहायला विसरू नका. तर चला आजचा व्हिडिओ इथेच संपवते. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत बाय.